सोन्या काय रे?
काय?
काय चिंता माशा इथला?
काय सांगू तुला आता, तुला तर सर्व माहित शे.
काय जे?
अरे सातवीला होतो तर निमेशी मी सातवी वयसन लगेच कोरोना वना, आठवीले सुट्टी, नववीले सुट्टी, हा दहावी बी अर्धवट वहिनी तर वहिनी तेव्हा अकरावी जाय पोचनूत, अकरावीले गौत तर त्या मास्तरासना एक त्यासना त्यासना शिकायला नाही तिथं ते काय आपले उमजे बी ना भो. हो ते मागले विचारे तुमचं आतापर्यंत झालेलं आहे, अरे कसं झालेलं आहे भो, आम्ही शिकाडतीन तेव्हा झालेलं आहे ना आमचं, बरोबर शिका नाही. मग मग त्यावर म्हणा डोकं फिरी जायला शे भो सध्या कसे शे बयान टेन्शन ना काम शे भो. हा अहो कोरोना कुत्रा मदार लागा आपलं परतलं नुकसान काय यातो, त्याला आपला येळ येणं होतं का नंतरून येता ना.
जाऊ दे रे भाऊ, बरोबर. आणि नंतरून दादा अजून बेकार कामही जातं. जे होईल छे ते थोडं वाईटच होईल छे, तो बी काही विषय नाही बुवा. सातवी आठवी नववी दहावी डायरेक्ट तीन चार वर्ष ना रे गचागच. हा नाही दहावी तर वय नाही बा बऱ्यापैकी, दहावी म्हणजे हा बऱ्यापैकीच होईल छे ना. त्यांना मावी इथला कॅमेरा कुमेरा शेजार पाजार. अरे हा बो, पण तुम्ही मग अकरावी बारावीला करा ना असे. हो आता दोन वर्षाचं चालू शे तसं तव करा असे. त्याचा मदार सुट्ट्या होत्या आता त्यासनं डायरेक्ट कसर गाडी गेली. मागला ज्या पोऱ्या पास व्हायला होतात ना तर त्यासने कसर आपल्यावर काढणे लायचे बो. काय सांगा तुला आता, आता तर असे ना काही समजत नाही आपल्या अल्फा बीटा गॅमा काय शे ते काहीच समजी नाही राहणार.
मग पुरं डोकावरून जास का म्हणे.
काय करा ना मग याला आता?
काय करा ना काय करा ना काय अभ्यास करा ना, दुसरं काय करता येईल
ते तर करणारच पडे रे आपले, त्यांनाशिवाय तर पर्यायच नाही. पण कसे शे भो आता दोन वर्ष राहणार हो, म्हणजे आता अकरावी संपली, आता बारावी चालू होईल. या दोन वर्ष आपले किती कष्ट करणार पडतील, बेकार म्हणजे बेकारच. हा
मग तिथल्या सुट्ट्या बी काढ्यात ना आपण दोन तीन वर्ष सोप्या जायत का त्या. बापरे बापरे अरे कटाळे गो तू मी घरमा बशी बशी डायरेक्ट कितला बेकार सुट्ट्या, पुरा कटाळा आहे ते घरमा बशी बशी फुर गेम कुम चाडू फ्री फायर खेळू पबजी खेळू, पण तिने बयान आता समजी राहणार ते फ्री फायर आणि पबजी.
क्लास पाहिजे ना पुढे मग आपले.
मग लावणास पडे तर म्हणे.
ए पोऱ्यासवन चाय बी देऊ का नको?
नको.
घ्या रे थोडाफार घ्या रे, टेन्शन दूर होईदास.
तूच पी घे चा, नको देऊ.
काय इथला टेन्शन माशास तू?
अरे काय सांगू तुला, इथलं टेन्शन छे इथलं टेन्शन छे. दहावी वेगी दहावी ना बोर्डाना पेपर वेगा तिथलं डोकाले ताण होत भो बाबा बाबा बेकार काम होत. आणि तवशात बारावी बी लगेच लागी, या वर्षी बी एकदम कडक राहणार शे म्हणे. तिने बाय ना त्याने पशापणे दहावी पर्यंत जे वयल होतं ते तेच बारावी ना सिलेबस माशी. हो अरे ते अल्फा बीटा गॅमा काय सिग्मा सुग्मा, अरे इथला डोकाना पसार असे तो काय सांगा तुला आता, काही समजत नाही डायरेक्ट. इथलं बेकार काम आहे गे या कोरोना वना पुरा खेळ खंडोबा करे गे आपला. हो त्याला येणार होतं तर डायरेक्ट नंतरून यावा ना त्यानं आपली पिढी बिढी निघत असतो नंतरून येता. हा आपले काय बळे नुकसान करत बसणार. आणखी वना तर वना अजून त्या ज्या पोरा होत्या तसे बी पास करी घ्या. अरे काय घेणं नको न देणं नको, जसले आकाना बोका येत नाही त्या पास घ्यात, म्हणजे हुशार पोरं त्या नापास घ्यात, असे वय घे.
जाऊ दे जाऊ दे, आपला बी दिवस येतील, इथलं टेन्शन घेणं पडस का? अरे जग दुनिया मा काय काय वेळ ना पाहिलं ना का तू?
मी कसाल पाहू, जगले दिसत नाही का?
ते जाऊ दे मरू दे, चहा घे ना.
पैसा नाही क्षेत्र बो कसा चहा घे. तू ना कडून जर पाजत होशी ना बो काय हरकत नाही, लय वाटल्यास दोन काय पाच कप लय, पण काय शे भो सध्या काय पोस्ट पैसा विसा नाही शेत मनाकडे. हो उधार देशी तर पाय नाही तर जाऊ दे.
हम्म, तो तडा पळी घ्या भाऊ.
तर बस वन तुमले जर आपला व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ कसं काय वाटणार कमेंट मध्ये सांगा.
आणि हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ मनावर घ्यावा नाही आणि अशाच व्हिडिओसाठी आपला चॅनलला सबस्क्राईब करी घ्या.
आणि तुम्ही आपला बाकीना व्हिडिओ अजून पाहिला नसतील, दोनशे वर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आजपर्यंत टाकायला जाईल तर त्या तुम्ही पाहिलं नसतील तर त्या बी पाही घ्या, जास्त काय वेळ लागत नाही. आपला व्हिडिओसमध्ये जायचं ज्या पण पॉप्युलर व्हिडिओ ज्या व्हायरल जास्तपैकी होईल शेतस, ज्या एकदम स्टँडर्ड लेवलला व्हिडिओ शेतस, ज्या म्हणजे मुद्दासूर व्हिडिओ शेतस त्या देखील आपण आपल्या चॅनलवर टाकेल शेतस. आपला एकच ध्येय शे की आपला अहिराणी भाषेला पुढे घे जाऊन आपण प्रयत्न करणार, त्यामुळे काही विषय नाही. जर तुमले व्हिडिओ आवडणार वे खरोखरच व्हिडिओ लाईक कर देवानं, पैसा स्किप करा नाही, कारण की तुम्ही पैसा स्किप करत असता त्यामुळे आपला व्हिडिओ ग्रोथ कमी जात बसून. त्यामुळे काय करा, व्हिडिओ पाहाय घ्या, नंतर सबस्क्राईब किंवा लाईक आणि कमेंट करा ना जरूर, जेणेकरून आम्हाला चॅनल आणखी ग्रोथ आहे ना अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. एकच ध्येय राहत बसून, त्यामुळे तुम्ही आपला व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता सांगितलं जसं तुम्ही आपला व्हिडिओ आवडणार तर व्हिडिओला शेअर पण नक्की करा. तर भेटू ते पुढला नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका. तो पण चॅनल भेटायला विसरू नका. जय खानदेश बसून.